सज्जन हो, नमस्कार. प्रभू रामचंद्रांची ख्याती अशी आहे की त्यांच्या प्रत्येक अवयवातून वेगवेगळ्या शक्ती बाहेर पडतात. हे भगवान विष्णूंचे सर्व साक्षात्कारी अवतार आहेत. प्रभू रामचंद्रांचं काय आहे की त्यांच्याप्रमाणे वागायचा आपण प्रयत्न करू शकतो. कृष्णासारखं नाही वागता येणार, पण रामासारखं नक्की वागता येईल. एकपत्नी व्रत करता येईल, हां, एकवचनी राहता येईल. खूप काही काही गोष्टी रामासारख्या करता येतील. म्हणून माझ्या प्रत्येक अवयवामध्ये तो राम येऊ दे, तो अयोध्यापती अयोध्या नृपती राजा राम माझ्या प्रत्येक अवयवामध्ये येऊन बसू दे. मागल्या भागात आपण पाहिलं की हृदयम जामदग्न्यजित. आज पाहूया मध्यम पातु खरध्वंसी. खर आणि दूषण या दोन राक्षसांना आणि त्याच्या 14,000 सेनेला फक्त दोन घटकांमध्ये म्हणजे 48 मिनिटांमध्ये ज्यांनी संपवून टाकलं, असा प्रभू रामचंद्र माझ्या मध्यभागामध्ये म्हणजे पोटाच्या जवळ, पोटामध्येच खरध्वंसी असा प्रभू रामचंद्र येऊन बसू दे. का हो, इथं काय वेगळेपण आहे खरं आणि दूषणाचं? वस्तुतः त्या शूर्पणखेचं नाक कान काटल्यानंतर ती ओरडत ओरडत इकडं आली या खरदूषणाकडे, कारण रावणानी आपले प्रतिनिधी नाशिकच्या जवळ हे ठेवलेले होते. कुठेही पुण्यकर्म होऊ नये, कुठेही सत्कर्म होऊ नये, सगळीकडे डाव्यांचीच आघाडी व्हावी, कुणीही देव मानू नये, कुणीही कुठलीही पूजा अर्चा होम हवन करू नये. आणि यासाठी जी एक सेना त्यावेळी होती, त्यावेळचे कम्युनिस्ट म्हणा, त्यापैकी ते खर आणि दूषण.
आणि अशा या खरदूषणांना मारणारा राम माझ्या पोटाच्या ठिकाणी येऊ दे. अहो, राम जरी येत असला तरी त्या खरदूषणाचं नाव घेतलं जातं ना, खरध्वंसी. त्याला मारणारा जरी असला तरी खरं हे त्याचं नाव माझ्या इथे येतच आहे. म्हणजे राक्षसाचा नामोच्चार होतोय. विशेष काय केलंय प्रभू रामचंद्रांनी 48 मिनिटामध्ये? तर त्यांनी एकच बाण टाकला. अस्त्रविद्येत निपुण असणाऱ्या प्रभू रामचंद्रांनी त्या खरदूषण यांच्या सेनेवर एकच बाण टाकला आणि ते मोहिनी अस्त्र होतं. त्यामुळे असं झालं की हे सगळं आलेलं सैन्य जे होतं हे भ्रमित झालं आणि आपापसातच लढू लागलं. त्या प्रत्येक योद्ध्याला आपल्या समोर म्हणजे त्यांच्याच सैन्यामधले जे राक्षस होते, त्यांच्याच सैन्यामधले जे योद्धे होते ते रामासारखे दिसू लागले आणि त्यांना वाटलं हाच राम आहे, म्हणून ते एकमेकाला प्रहार करून करून मारून ते मरून गेले. प्रभू रामचंद्रांना आता विनंती करायची आहे, प्रभो, आपल्या मोहिनी अस्त्राचा जरा प्रयोग आमच्या या भारताच्या शेजारी आजारी शेजारी पाजारी जरा करा. फार पीडा देत आहेत, फार त्रासदायक आहेत. जरा आपल्या मोहिनी अस्त्राचा प्रयोग तिथेही करा. अहो, या असुरांच्यासाठी आज 56 देश आहेत निवासाकरता, पण तुम्हा आम्हा हिंदूंकरता एकच हिंदुस्थान आहे. पण त्याचेही लचके तोडायचा आहे प्रयत्न करतायत, म्हणून रामाला साथ घालायची आहे. मध्यम पाथ खरध्वंसी, हे रामराजा, तू जसं त्या खरदूषणाला अवघ्या 48 मिनिटात संपवलंस ना, ते 14,000 राक्षस होते, पण तू एका बाणात त्यांना आपापसात लढवलंस. देवा, आता तीच किमया पुन्हा करा. केवळ आमच्या भारताच्या आडोस पडोसचीच मंडळी असं नाही, तर ही अशी काही प्रजा सध्या तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच त्रासदायक आहे. आपल्याला कित्येक वेळा पर्याय नाही, आम्हाला अशाच लोकांकडनं फळं घ्यावी लागतात, अशाच लोकांकडनं आम्हाला भाज्या खरेदी कराव्या लागतात, अशाच लोकांकडनं आमच्या गाडीचं पंक्चर काढावं लागतं, अशाच लोकांकडनं आम्हाला नाईलाजानी जावं लागतं. आमचे देव आहेत पण आमच्या पूजा सामग्रीची दुकानं आजूबाजूला या अशा असुरांचीच आहेत. पण आम्ही त्यांची आर्थिक नाकेबंदी करू शकत नाही आहे. का कुणाल ठाऊक? ते आमच्या देवाला मानत नाहीत, पण मोठ्या वृक्षावर जशी बांडगुळं येतात तसे या आमच्या हिंदू धर्मावर चढलेली ही बांडगुळं आहेत. प्रभू रामचंद्रांना हीच विनंती करायची आहे, देवा जरा एकदा तुमच्या बाणाला तो मोहिनी रूप द्या आणि यांना भ्रमित करा. आम्हाला एवढा वेळ नाही आणि आम्हाला एवढी शक्तीही नाही की अशा या लोकांबरोबर भांडत बसायचे किंवा युद्ध करायचं. द्या लावून त्यांच्यातच. आम्ही मजा बघत बसतो, तुमचं नाव घेत घेत मजा घेतो, हरकत नाही, पण एवढी गोष्ट करा. खरध्वंसी म्हणजे या खरदूषणांचा विध्वंस करणारे प्रभू रामचंद्र माझ्या पोटाच्या ठिकाणी येऊ दे. त्याचं दुसरंही कारण आहे, या पोटामुळे मी भ्रमित झालेलो आहे आणि काय खावं काय खाऊ नये हेच मला कळेना असं झालेलं आहे. आज या हॉटेलात खावं, उद्या त्या हॉटेलात खावं, आमची तृप्तीच होत नाही आहे आणि घरचं अन्न आम्हाला गोड लागेना असं झालं आहे. किंबहुना घरच्या स्त्रियांना आता स्वयंपाकच करायला नको वाटायला लागला आहे. आम्ही का स्वयंपाक करायचा, आम्ही का घर सांभाळायचं, आपण सगळेच बाहेर जाऊ. आणि बाहेर खाण्याची आता इतकी सवय झाली आहे, इतकी सवय झाली आहे आणि त्यामुळे रोज काहीतरी या शरीराचा घात करणारं असं मी या तोंडामध्ये ढकलतोय. आणि माझ्या पोटात युद्ध सुरू होत आहे. माझं पोट मला रोज सांगतंय, माझ्या मेंदूला सांगतंय, माझ्या आत्म्याला सांगतंय, अरे नकारे घालू या असल्या घाणेरड्या गोष्टी. पण कोणी ऐकायलाच तयार नाही आहे. राक्षसी वृत्ती, खरदूषणाची वृत्ती म्हणजे ही आहे. रामाला सांगायचं आहे की माझ्या मध्यभागावर तुझा बाण मार आणि मोहिनी अस्त्राचा परिणाम या पोटातल्या या सगळ्या गोष्टींना दिसू देत आणि ही भ्रमित झालेली स्थिती आहे माझी, ही दूर कर. त्यासाठी प्रभू रामचंद्रांना पुन्हा पुन्हा विनंती करणं आहे. आणि बाहेरची खाण्याची चटक घालवायची असेल ना, तर रोज जेवण झाल्यावर पोटावर हात फिरवा 13 वेळा. मध्यम पातु खरध्वंसी, मध्यम पातु खरध्वंसी. हे प्रभू रामचंद्रा, माझ्या अंतरंगात निर्माण होणारी ही जी दुर्वासना आहे ही घालवून टाक. सज्जन हो, पुढच्या भागात नाभिं जांबवदाश्रयः याचा विचार करूया. धन्यवाद.